नमस्कार मंडळी, मी sudarshan tambe आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी एक डिश बनवणार आहे घरी जेवणासाठी, पनीर बटर मसाला. तर ती कशी बनते ते तुम्हाला दाखवतो नक्की, आणि तुम्ही पण ट्राय करा. तर सगळ्यात आधी आता दोन टमॅटो घेतलेत, तर दोन टमॅटोची प्युरी बनवणार आहे. मिक्सर घेतलेला आहे, भांडं घेतलेलं आहे आणि आता त्यांची प्युरी बनवेन आणि मग नंतर मग सुरुवात करतो आता लगेच करायला. आपली टमॅटोची प्युरी रेडी झालेली आहे. आता लगेच आपण भांडं घेऊ आणि सुरुवात करूया. टमॅटोची प्युरी रेडी झालेली आहे. आता लगेच आपण बाकी कृतीला तयारी करूया. आपण अमूलचं पनीर फ्रेश घेतलेलं आहे, आता ते आपण ओपन करून त्याचे पीसेस करून घेऊया. पनीर कट करून झालेलं आहे आपलं. आपण छोटे छोटे एवढे एवढे पीसेस करून घेतलेले आहेत पनीरचे. आणि आधी आपण त्यामध्ये तर गॅस पेटून घेऊ आणि त्यासाठी मी अमूलचं पनीर वापरलं होतं. गॅस पेटवलेलं आहे, गॅसवर तरी भांडं ठेवतो. मी सुहानाचा पनीर बटर मसाला वापरतोय याच्यासाठी. पनीर इथे कट वगैरे केलेलं आहे, सुहानाचा मसाला वापरतोय आपण. दूध नाही आहे तर दुधाच्या जागी आपण पाणीच वापरलेलं आहे. आपण त्याचं आधी काय सांगितलेलं आहे, आधी आपण पेस्ट बनवून घेऊया.
म्हणजे आता इथं पेस्ट बनवतोय मी. बघा, आता पेस्ट रेडी आपली. आपलं मिश्रण होतं ते पण मसाल्याचं, आता ते पण आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता घट्ट होण्यासाठी ते ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोड्या वेळाने आता लगेच पनीर टाकू आणि अमूल बटर टाकू. बाहेर एक तर रस्त्याचं काम चालू आहे, सो जरा डिस्टर्बन्स होऊ शकतो, पण जास्तच बटर घेऊ जरा. आपलं बटर लय आवडतं. बटर टाकलेलं आहे आता. आता पॅक करून परत फ्रीझरला ठेवू. तुम्ही बघू शकता मस्त असं घट्ट झालेलं आहे. त्यामध्ये आता मी टाकणार पनीर.
आता आपण याला आता आपण याला पाच ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया. खूप टायमानंतर जे मी काहीतरी किचनमध्ये बनवतोय. तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे, लास्ट टाइम मी ब्रेड पकोडे बनवले ते लास्ट. आधीमध्ये पण बनवलं होतं, पण त्याचे कधी व्हिडिओ वगैरे काढले नाही. आता काहीतरी वाटलं जरा स्पेशल आहे, पनीर बनवतोय, तर म्हटलं नक्कीच व्हिडिओ घेऊ त्याची. आणि तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल मी खरंच खूप आभारी आहे, कारण साडेसहाशे सबस्क्रायबर पण खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. कारण अशीच म मजा मस्ती म्हणून चॅनल ओपन केलं होतं की बाबा आपण फिरतो वगैरे, तर त्याचं काहीतरी व्हिडिओ वगैरे शूट करावी, त्या आठवणी राहतात. तर असंच मस्ती म्हणून सुरू केलं, पण आज साडेसहाशे सबस्क्रायबर झालेत, खूप भारी वाटतंय. आणि असंच प्रेम राहू दे माझं तुमचं माझ्यावरती. थोड्याच वेळात आता माझी बहीण येईल आणि मग ती सांगेल की कसं बनलंय जेवण, आणि आपण बघू तिचे पण रिॲक्शन घेऊ कसं झालंय. ती आता मी फक्त भाजीच बनवतोय, रोट्या वगैरे काय बनवत नाही. तर रोट्या ती घेऊन येणार आहे पार्सल बाहेरून. तर बघू, I hope चांगली झाली असावी, कारण खूप वेळानंतर किचनमध्ये गेलो काहीतरी बनवायला. नक्कीच फिंगर क्रॉस, बघू आता. तर मित्रांनो, आता बहीण माझ्या आलेली आहे आणि ती आता टेस्ट करून सांगेल की ते कसं झालंय ते. खा ग, घेतलेलं वाढून ना ना तिने खायला सोबत.
अच्छा, थांब ना जरा. छान.
खा दे, नीट सांग.
छान आहे, छान.
तर मित्रांनो, मस्त असं झालेलं आहे. आता मी पण खातो आणि तुम्हाला ही रेसिपी पाहिजे असेल तर मला यूट्यूबला comment टाका, मी रेसिपी देईल तुम्हाला. नाहीतर सबस्क्रिप सबटायटलमध्ये, ह्या सबटायटल घालतो, डिस्क्रिप्शनमध्ये मी रेसिपी टाकून देईल. धन्यवाद. मस्त झालं, एक नंबर. मी बनवलं त्यामुळे.